आमच्या दादासाहेबांची सेवा जगाचा मालक भगवान पंढऱ्यांनी नाही केली. केली का नाही? दादाची संडास साफ केला जगाच्या मालकाने, अशी सेवा केली मला. ऐसा भक्तीशी भुलला आणि नीच कामे करू लागला. भक्तीला भुलून ऋणी झाला म्हणून केला ऋणी नारायण आणि मग एक क्षण वेगळा ऋणी झाला होता. काय आमच्या दादासाहेबांनी सेवा केली असं. काही काही लोक म्हणतात दादाच्या लोकाला काहीच आहे ना. दादाचे जेवढे लोक उपासनेचे, दुसरे कोणत्याही फळावले लोक उपासनेचे नाही. सांगतील तुम्हाला ब्रह्मज्ञान सांगतील, इकडलं तिकडं सांगतील, पण दादाचे जेवढे वारकरी आहेत तेवढे फारच उपासनेचे. टाळकरी म्हणा, टाळकरी उपासनेची, कीर्तनकारापेक्षाही टाळकरी. दादाचे जे म्हणतात ते उपासनेचे लोक आहेत. आमच्या दादांची सेवा जगाचा मालक केलेले आहेत. दादाला एक वेळ संडास लागलेली होती बाबा. राघोबा नावाचा एक वारकरी होता दादांच्या इथे. काय करायचं, फक्त वारकऱ्याची सेवा करत होता. काय करायचं, फक्त म्हणून वारकऱ्याची सेवा करा तुम्ही जीवनामध्ये, दुसरं काही करू नका. देव तुमची सेवा करतो महाराज, तुम्हाला काही कमी पडणार नाही वारकऱ्याची जर सेवा केला. राघोबा काय करायचं इथं दादाची, वारकऱ्याचे कपडे धुवायचा, पाणी आणायचा, स्वयंपाक करायचा वारकऱ्याला. वारकरी थकले तर त्यांचे पाय चेपायचे त्यांनी. अशी सेवा वारकऱ्याची करायची. दादासाहेबाला संडास आली, संडास सुरू झाली म्हणून. रात्रीचे 10 वाजलेले होते. राघोबा संडास आली, डबा घेऊन येताल का म्हणजे राघोबा. राघोबा ते दादांच्या फडावर होता, सेवाधारी वारकरी होता. दादासाहेबाचा हात धरून संडासचा डबा घेऊन तो घेऊन गेला दादाला. घेऊन आला. पुन्हा अर्ध्या तासाला 10:30, अजून पुन्हा संडास. राघोबा डबा घेऊन येताल का? राघोबा दादांचा हात धरून संडासला घेऊन जायचा. 11 11:30 वाजले, दिवसभर काम करून श्रम आलेला होता त्या राघोबाला. राघोबा एका खोलीमध्ये जाऊन झोपला. दादासाहेबाला संडास आल्याबरोबर, राघोबा संडास आली, डबा घेऊन येताल का म्हणल्याबरोबर, आता कोण घेऊन डबा येऊन ते आणि ते डबा स्वतः जगाचा मालकाचा आला माझा राघोबाच्या विषयाने डबा घेऊन आलो की दादा म्हणले. दादांचा हात धरून दादांना संडासला घेऊन दादांची संडास साफ केली मला जगाच्या मालकाने. काय सेवा केली, काय भक्ती केली असेल त्यांनी सांग. रात्रभर दादाला संडास सुरू झाली, रात्रभर.
राघोबा डबा घेऊन या म्हणले की आलो दादा म्हणायचे, दादाचा हात धरून घेऊन जायचे. सकाळी सूर्य उदय झाल्याबरोबर राघोबा खोलीमधून उठला आणि दादांच्या पर नतमस्तक झाल्यावर साष्टांग दंड घातल्याबरोबर दादासाहेब राघोबाला म्हणले, राघोबा तुम्हाला कितीतरी श्रम झाला बाबा. अरे दिवसभर तुम्ही वारकऱ्याची सेवा केली आणि रात्रभर मला डबा आणून दिला, संडास माझी साफ केली तुम्ही, किती उपकार, किती काम केले तुम्ही. असं त्या राघोबाला म्हणल्यावर राघोबा म्हणू लागला, दादा मी 11:30 वाजेपर्यंतच होतो आणि 11:30 वाजता एका खोलीमध्ये जाऊन झोपलो. खोलीमध्ये जाऊन झोपलो म्हणल्याबरोबर दादासाहेबांनी ओळखले बाबा, अरे स्वतः जगाचा मालकच भगवान पंढरा आलेला आहे आणि अशी सेवा माझी केली. राघोबा तुमचं काम देवाने केलं तर माझ्यापेक्षा तुम्ही किती श्रेष्ठ माझ्यापेक्षा. म्हणून राघोबाच्या पार साष्टांग दंड घातले महाराज दादासाहेबांनी. म्हणजे राघोबाचं दर्शन घेतले ते दादासाहेब. म्हणजे माझ्यापेक्षा तुम्ही श्रेष्ठ आहात. मला सांगायचा विषय म्हणजे काय, दादांची सेवा जगाच्या मालकाने भगवान पंढरांनी केली महाराज. म्हणून करो धावे त्याची सेवा नाही काही न मागती देवा, आणि त्याची करू धावे सेवा, त्याची सेवा देव करतो.